हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज दोन साहित्यापासून बनणारी रेसिपी बनवणार आहे. हे बघा, एक पाव खोबरा आहे, याला छान असं पुसून घेतलेलं आहे. आणि हे हे आहे अडीचशे ग्रॅम आहे आपलं खजूर. हे बघा, अडीचशे ग्रॅ अडीचशे ग्रॅम आहे हे बघा. आणि आता यापासून आपण लड्डू बनवू. याचे असे चाकून छान बारीक बारीक असे काप करून घ्यायचे आहे. असे बारीक बारीक काप केले की मग मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आणि खजूर असे खाल खात नसले मुलं वगैरे तर काहीतरी आपण करून त्याच्या पोटामध्ये जाईन असं आपण काहीतरी रेसिपी बनवायची आहे. आणि असे छान असे बारीक बारीक काप क काप करून मी मिक्सरला काढून घेते आणि याच्या पण बिया काढून घेणार आहे. हे बघा, असे काप करून घेतलेले आहे. आणि चाकूनी जर नाही निघले तर अड अडकित्याने घ्यायचे आणि असे काप करून घ्यायचे. आणि खजूरमधून मी अशा बिया पूर्ण काढून घेतलेल्या आहे. हे बघा, थोडा परिश्रम आहे <laughs> बिया काढण्यात, तरी पण ठीक आहे. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ. आणि गॅस लावायची जरूरत नाही आणि तेल तूप असं काहीच घ्यायचं, साखर किंवा गूळ असं काही घ्यायची जरूरत नाही आहे. दोन साहित्यामध्येच आपले लाडू तयार होते. आणि कधी काही असं खा वाटलं तर आपण करू शकतो. आणि खजूर पण आपल्या पोटामध्ये जाते आणि आरोग्यासाठी हे लाडू छान आहे. आता मी मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, आधी मी खोबरं काढलेलं आहे आणि नंतर खजूर काढले आहे. आता यामध्येच आपण खोबरं का टाकून एक वेळ मिक्सरला फिरवून घेऊ, म्हणजे मिक्स होऊन जाते. हे बघा, अशा प्रकारे मी काढून घेतलेला आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊ, टेस्टी वाटते. हे बघा, आणि खजूरच्या ऐवजी तुम्ही मनुका, काजू, बदाम सगळे असे फ्रूट ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, पण मी खजूर आणि खोबऱ्याचेच लाडू बनवणार आहे. हे बघा असं. आणि आकार तुम्ही आवडीनुसार करू शकता. असे आता लाडू मी वळून घेते. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे मी लाडू वळवून घेतलेले आहे. हे बघा, छान झाले आहे. आणि एक पाव सुकं खोबरं होतं आणि अडीचशे ग्रॅम आपलं खजूर होतं. आणि त्यानुसार हे बघा, साहित्यानुसार एवढे झालेले आहे लाडू. आणि तुम्ही साहित्य आवडीनुसार पण घेऊ शकता आणि लाडू पण <laughs> आवडीनुसार तुम्ही असं बा बांधू शकता. छान झाले. हे बघा, कशी वाटली रेसिपी माझ्या पद्धतीने कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाले आपले लाडू तयार.